महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 चे निकाल आता स्पष्ट झालेले आहेत. राज्यामध्ये प्राथमिक मतमोजणीच्या वेळी किंबहुना एक्झिट पोल पासूनच मतदारांचा कल हा महायुतीच्या बाजूने झुकणारा दिसून येत होता आणि आता 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राज्यात महायुती ही सर्वात मोठी युती, सर्वात मोठी आघाडी असल्याचं सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महायुतीला हा दणदणीत विजय आपल्या नावी करता आलेला आहे, तर दुसरीकडे मविआची परिस्थिती मात्र अत्यंत बिकट आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार गट, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस या तीनही पक्षांना पुरेसा विजय मिळवता आलेला नाहीये. किंबहुना असं म्हणता येईल की मविआ ही राज्यात ठिकठिकाणी पिछाडीवरतीच असल्याचं सुरुवातीपासूनच दिसून आलेलं आहे. दरम्यान मविआ आणि महायुती यांच्या व्यतिरिक्त चर्चेत असलेला एक पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रचार सभांमध्ये सपाटा लावला होता. राज्यातील सगळ्या उमेदवारांच्या म्हणजेच मनसेच्या उमेदवारांच्या मतदारसंघांमध्ये जाऊन राज ठाकरेंनी स्वतः सभा घेतल्या होत्या. राज ठाकरेंच्या या सभांना नेहमीप्रमाणेच तुफान गर्दी सुद्धा जमली होती. मात्र त्याचं कुठलंही प्रतिबिंब हे सध्याच्या निकालामध्ये दिसून येत नाहीये. मनसेला आमदारकीचाच काय तर निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये किंबहुना आघाडीवर असलेल्या उमेदवारांमध्ये सुद्धा साधा भोपळाही फोडता आलेला नाहीये. आता म्हणजे 14व्या विधानसभेमध्ये मनसेकडून जे एकमेव आमदार होते ते म्हणजे प्रमोद राजू पाटील यांचा सुद्धा कल्याण ग्रामीणमधून पराभव झालेला आहे. आणि दुसरीकडे मनसेला जिथून खरं तर अपेक्षा होत्या अशा दादर माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा दारुण पराभव झाल्याचं कळतंय. दरम्यान अमित ठाकरे यांच्या पराभवामागे नेमकी कोणती कारणं असू शकतात, अमित ठाकरे यांची जादू का चालली नाही, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे महेश सावंत आणि शिवसेना eknath shinde पक्षाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर यांच्यासमोर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. सुरुवातीपासूनच म्हणजे जेव्हापासून मनसेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली तेव्हापासूनच अमित ठाकरे यांच्या विरुद्ध सदा सरवणकर यांच्या नावाची अधिक चर्चा रंगली होती. याचं कारणही तसं महत्त्वाचं आहे, कारण मनसेने लोकसभेच्या वेळेला महायुतीला, भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेला सुद्धा अशाच प्रकारचा पाठिंबा अपेक्षित होता. भाजपने सुद्धा वेळोवेळी अशी भूमिका स्पष्ट केली होती. किंबहुना भाजपचे जे मुंबई अध्यक्ष आहेत आशिष शेलार यांनी सुद्धा दादर माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये अमित ठाकरे यांचा आम्ही प्रचार करणार आहोत अशी भूमिका मांडली होती. असं असताना सुद्धा शिवसेनेच्या eknath shinde गटाकडून विद्यमान आमदार सदा सरवणकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने राजकीय वर्तुळात सदा सरवणकर विरुद्ध अमित ठाकरे अशा लढतीची चर्चा रंगू लागली. मध्यंतरी सदा सरवणकर यांनी राज ठाकरे यांच्याशी चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती. जर राज ठाकरेंनी आपल्याला हवं तसं उत्तर दिलं तर त्यानंतर आपण उमेदवारी अर्ज कदाचित मागेही घेऊ शकतो असंही सदा सरवणकर म्हणाले होते. मात्र राज ठाकरेंनी सदा सरवणकर यांना वेळ देण्यास नकार दिला आणि त्यानंतर आपण आपल्या भूमिकेवरती ठाम आहोत असं म्हणत सदा सरवणकर यांनी ही निवडणूक लढवली होती. मात्र आता खरं तर राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा सुद्धा पराभव झालेला आहे आणि दुसरीकडे महायुतीचे जे उमेदवार होते सदा सरवणकर हे सुद्धा पराभूत झालेले आहेत. या दोघांच्या लढतीचा खरा फायदा हा शिवसेनेच्या uddhav thackeray पक्षाचे जे महेश सावंत आहेत यांना झालेला आहे. दरम्यान हे एकूणच जेव्हा समीकरण समोर आलं त्यावेळी तीनही उमेदवारांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर आधारित मतासाठी प्रचार केला होता. अमित ठाकरेंनी शिक्षण, आरोग्य, क्रीडा, पाणी, रहदारीशी संबंधित समस्या सोडवणे, जुन्या चाळी व इमारतींचा पुनर्विकास करणं, छत्रपती शिवाजी महाराज पार्कला धूळमुक्त करणं अशा मूलभूत व पायाभूत सुविधा देण्याच्या मुद्द्यावर भर दिला होता. भविष्यात यासंबंधित विविध कामं करणार असल्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी जाहीरनाम्यातून दिलं होतं. मात्र असं असतानाही अमित ठाकरेंची जादू दादर माहीम विधानसभा मतदारसंघात झाली नाही आणि uddhav thackeray यांचा शिलेदार महेश सावंत हे विजयी ठरले. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेंचे जे शिलेदार म्हटले जात आहेत महेश सावंत हे दादर माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये जायंट किलर म्हणून समोर आलेले आहेत. दरम्यान युवा पिढीसाठी शैक्षणिक उपक्रम, शाळा व महाविद्यालयात कायमस्वरूपी समुपदेशकाची नेमणूक, स्थानिक तरुणांना खासगी नोकऱ्यांमध्ये आरक्षण, ज्येष्ठ नागरिकांना कल्याण योजनांचा लाभ मिळावा यासाठीचे प्रयत्न, आरोग्य, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्राशी संबंधित काम करण्याचं आश्वासन अमित यांनी जाहीरनाम्यातून दिलं होतं. राज ठाकरेंचा सुपुत्र म्हणून जनतेकडून त्यांच्याप्रती एक वेगळी सहानुभूती सुद्धा होती. त्यामुळे सदा सरवणकरांविरोधात अमित ठाकरे हे टफ फाईट देतील अशीही शक्यता वर्तवण्यात आली होती. मध्यंतरी एका प्रचाराच्या वेळेला जेव्हा सदा सरवणकर यांना मतदारांचा रोष पत्करावा लागला होता त्यावेळेस सुद्धा अमित ठाकरे हे दादर माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडून येऊ शकतात अशी चर्चा जोर धरत होती. किंबहुना असं म्हणता येईल की महेश सावंत यांच्या नावाची चर्चा ही सदा सरवणकर विरुद्ध अमित ठाकरे या लढतीमध्ये काहीशी कमी होती, नगण्य होती. मात्र तरीही ऐन निवडणुकीच्या वेळी दादर माहीम विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपला कल, आपलं बहुमत हे महेश सावंत यांच्या पाठीशी दिलं आणि महेश सावंत हे आता निवडून आलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार अमित ठाकरे हे सुरुवातीपासूनच तिसऱ्या क्रमांकावर होते आणि आता मात्र अमित ठाकरेंचा दारुण पराभव झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. दरम्यान अमित ठाकरेंची जादू सध्या चालली नसली तरी अमित ठाकरेंनी आपल्याला साथ दिलेल्या सर्व मतदारांचे आभार मानत एक खास पोस्ट आपल्या सोशल मीडियावरनं शेअर केलेली आहे. अमित ठाकरे यांना आता जरी पराभव पत्करावा लागला असला तरी भविष्यात सुद्धा दादर माहीम विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा विश्वास मिळवण्यासाठी ते झटत राहणार आहेत असं त्यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. आपली पत्नी मिताली ठाकरे यांच्यासह राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी हा फोटो सुद्धा शेअर केलेला आहे. दरम्यान दादर माहीम विधानसभा मतदारसंघातील निकालाबद्दलचं आपलं मत, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा सविस्तर निकाल पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरील लाईव्हला आवर्जून भेट द्या. या लाईव्हमध्ये आपल्याला विविध विश्लेषकांचे या निकालाबाबतचे अनालिसिस ऐकायला, पाहायला मिळतील आणि यावरही आपली प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.